नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिवाळी आली आहे आणि दिवाळीत फराळ बनवणे खूप मोठे काम असते. तर आज आपण काही टिप्स बघणार आहोत ज्यामुळे फराळ बनवणे आपल्याला सोपे जाईल. चला तर बघूया. बेसनाचे लाडू बनवताना बेसन भाजून झाल्यावर गॅस बंद करावा आणि त्यात एक वाटी मिल्क पावडर टाकून चांगले मिक्स करावे. मिल्क पावडरमुळे लाडू खमंग होतात. बेसनाचे लाडू करताना तीन वाट्या बेसन असेल तर एक वाटी बारीक रवा टाका. रवा प्रथम भाजून मग बेसन पीठ भाजावे. मग दोन्ही मिक्स करून एकत्र थोडे भाजून थंड करून पिठी साखर वेलची पूड घालून लाडू वळावे. करंजीसाठी लागणारे खोबरे आधीच किसून ठेवावे. वेळेवर करंजी लवकर करता येतात. करंजी पीठ भिजवताना मैदा दुधात मळावा, त्यामुळे करंजी चविष्ट होते. करंजी खुसखुशीत होण्यासाठी एक वाटी मैदा असेल तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकावे. करंजी तुपकट लागत नाही. करंजीचे पीठ भिजवताना थोडे साजूक तूप किंवा तेल याचे मोहन टाकावे, म्हणजे करंजी खुसखुशीत होतात. करंजी तळताना गॅस मंद ठेवावे, म्हणजे करंजी लाल होणार नाही. मुरमुरा चिवडा करण्याच्या अगोदर मुरमुरे उन्हात एक तास ठेवा, त्यामुळे चिवडा कुरकुरीत होतो. पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बनवण्यासाठी पोहे आधी थोडेसे भाजून घ्यावे. कोणताही चिवडा बनवताना त्यात थोडीशी पिठी साखर घालावी, त्यामुळे चिवडा छान होतो. चिवडा करण्यासाठी त्याला लागणारे साहित्य तयार ठेवावे, म्हणजे चिवडा करताना काही साहित्य विसरणार नाही. चकलीचे पीठ मळताना ते जास्त पातळ किंवा जास्त घट्टही नसावे. चकली करताना चकलीमध्ये हळद टाकू नये, चकली काळवट दिसेल. चकलीमध्ये तीळ अख्खे टाकावे, चकली आकर्षक दिसेल. चकलीची भाजणी करताना सर्व डाळी व तांदूळ व्यवस्थित धुवून वाळवून घ्यावेत. चकलीच्या भाजणीचे सर्व जिन्नस मंद आचेवर भाजून घ्यावेत, मगच दळून आणावेत. तर आज आपण दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी काही टिप्स बघितल्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.